नमस्कार मंडळी, आपण आता असाव गगनबावडामध्ये आणि या भागात आपण माहिती घेणार आहोत करुळ घाटाची. तर करुळ घाट कसो हा प्रवास तुम्ही करू शकताच की नाही, तर याची संपूर्ण अपडेट आपण तुमका देणार असो. तर त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्या पुढच्या भागामध्ये देखील आपण फोंडा घाटाची अपडेट तुमका देणार असो. मुंबई गोवा हायवेचे देखील अपडेट काही दिवसातच येतील. आता इकडून आपल्या गगनबावडामध्ये तर धुका दिसतं आणि हे सगळे आता हेवी ट्रक चालू झालेत. वाजल्यात सकाळचे सव्वा दहा, सव्वा दहा वाजता. अरे धुका बघ कसला हाता. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. त्याचं पुढे ह्या असा एकदम ड्रॉप हा. तर आपण आज प्रवास करतो करुळ घाटान. तर या भागात आपण संपूर्ण तुमका करुळ घाटाची अपडेट देणार असो. त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गगनबावड्याचा बस स्टँड सोडल्यानंतर या ठिकाणी लगेचच मस्त आपल्या कसो तुळतुळीत रस्तो गावलो.
एक त्याच्यावर एकही खड्डो नाही.
एक इकडून रोज हो थांब हे राजा थांब थंयसर, तेका लाईट मार.
बैल वक्र बिंग येऊन सुरू झाला काय
माझ्या इथं पुढे काय काय लगीन नका रस्तो बघ आणि येता एकदम जोर आता.
नाही. हेडलाईट आपली चालूच आहे.
हो कलाकाराचं देखील. हो हरियाणा हरियाणा यांच्या हरियाणावाल्यांचे मी लय व्हिडिओ बघतोय.
हम्म.
यांचा ड्रायव्हिंग म्हणजे एकदम खतरनाक. चला करुळ घाटान आपण प्रवास करतो. तर आता आपण खिंडीतून प्रॉपर करुळ घाटात या ठिकाणी लागलो आणि इकडे पण रस्तो खराब असा. पुढे आता रस्तो झालेलो. मागच्या वेळी आपण पंढरीच्या वारीच्या वेळी प्रवास केलेलो होतो. तर इकडून आता या ठिकाणी देखील काम चालू आहे, त्याच्यामुळे इकडे ह्यो खराब रस्तो हा, कारण कॉन्क्रिटीकरण करतातच. पाठीमागे बघितलं तर आपण कोल्हापूर टू गगनबावडा या ठिकाणी देखील काम चालू होत. काही ठिकाणी अगदी कळ्याच्या पुढेपर्यंत काम झालेलं असा आणि आता इकडे ह्या घाटाचा इथपर्यंत काम पूर्ण झालेलं असा. बाकी आता पुढे इथून ते गगनबावडा स्टँड तर एवढंच पॅच फक्त अजून रवलो असा. आणि इकडे रुंद चांगलो रस्तो बनवले नाही. पण आता सकाळचे सव्वा दहा वाजल्यात आणि धुका बघा किती असा आता. तर रात्रीच्या वेळी या ठिकाणी काय परिस्थिती असलेली ह्याचा आपण विचारच नाही करू शकत. त्यामुळे आम्ही माग सगळं सर्वच व्हिडिओमध्ये बोलतो की घाटातून प्रवास करत असताना सांभाळून प्रवास करा. धुकं पाऊस ह्याचा अंदाज घेऊन पूर्ण प्रवास करा. आणि इकडे या बघा गटर खोदण्याचं काम ह्याचं माका ह्या इलेला रे, वरसून कोसळला असताला म्हणूनच तसं ते चालू आहे त्यांचा.
वरसून कोसळला असता.
काढतात ती माती, दगड कोसळलेले ते काढतातच.
आपल्या गोयच्या पुढे थांबायचं असा. हो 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 मस्त. अरे पाऊस हा बारीक बारीक सर्व.
पावसा हो.
आ एस टी महामंडळ पणजी महाबळेश्वर. अरे आपल्या या ठिकाणी थांबायचा होता.
थांबाया काय थांबतला पावसा?
राजापूर सोलापूर. पुढच्या टर्निंगला घे, या टर्निंगला नको. बघूया कंडिशन बघून.
पावसा की धोक्यात करणार नाही. बारीक बारीक पाऊस हा वाट.
बा पाऊस हा पाऊस होता का काचेवर पडतो. ह्यो बघ हैसरला टाकलो. थांबव थांबव हैसरच थांबव. ह्यो टर्न एकदम डेंजर हा.
अंचा अंचा अंचा. ह्या टर्नलाच रस्तो खराब होतो.
हो हैसरच खूप भयंकर रस्तो खराब होतो. अरे आपल्या त्या वरच्या एका था थांबायचं होतं थंय ना फोटो मस्त येतात. पण आता त्याच्यात काय फोटो काढतलं.
पाऊस आहे म्हणून गोंधळ आहे. काय करतला काय भिजा काय
हम्म नाश्त्याक थांबू खंय होता ना, थोडं गेलो असतो पाऊस.
नाही रे, हो कंटिन्यूच राहतो बारीक बारीक.
हो ह्यो एकदम शार्प यू टर्न असा, एकदम जाग्यावर टर्न घेऊचो लागता. पूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेलो आहे रस्तो, त्याच्यामुळे तसं काय प्रॉब्लेम नाही. फक्त वैभववाडी टू तरळ या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे तिकडे खड्डे असत, त्यामुळे इकडून तुम्ही येऊ शकतास, पण पुढे रस्तो खराब असल्यामुळे तुम्ही कणकवली किंवा नंतर तो खारेपाटणच्या साईडनं रोडने तुम्ही मुंबई गोवा हायवे जॉईन होऊ शकतास.
ती रिटेनिंग वॉल
कारण इकडून खाली उतरल्यानंतर वैभववाडीतून एक फोंड्यात जाऊ रस्तो असा, तिकडून आपण उमरटवरून कणकवलीक जाऊ शकता. वेंगुर्ले अक्कलकोट इकडे आता पाठीमागे कोसळलेली ना दरड,
हा ती ह्या येईल पुढे रिटेनिंग वॉलच पुढे येईल वाटते मग.
काय बोलतो ह्या बघ ना, ह्याच्यातून बघ कसे दगड इले आहेत ते पूर्ण वाहवत. इकडे रस्तो रुंद केले नी या, तरी पण एक प्रॉब्लेम काय मेजर की ह्या काम करत असताना साईडच्या डोंगराक देखील त्या ब्रेकिंग वगैरे केले नाही ना, त्याच्यामुळे पण खूप इफेक्ट पडता ना ते, म्हणजे लूज झालेला हो व्हायब्रेशनमुळे.
लूज झालेला असतं ना व्हायब्रेशनमुळे.
आणि ह्या ठिकाणाहून काय कमी वर्दळ आकारी, आता ही हेवी गाड्यांचे काही व्हायब्रेशन्स थोडे असतात काय,
हो
त्याच्यामुळे ह्या घाट रस्त्यांची परिस्थिती अशी असा. पण अजून पण बघा दहा वाजले तरी पण धोका आता इकडे थोडा कमी झाला, पण ज्यावेळी आपण गगनबावडा स्टँड सोडलेला तिकडे तर पूर्ण भयंकरच धोका होता. म्हणजे आताच तुम्ही अंदाज घाला की रात्रीच्या वेळी ऐसर काय परिस्थिती असते तिथे. आम्ही तर रात्रीच्या वेळी अकड नाहीत आणि एक कशी तरी गाडी बघतो आणि त्याच्या पाटणा पाटणा <laughs> येतो हळूहळू.
हो.
चढताना प्रॉब्लेम होता, उतरताना एवढा काय प्रॉब्लेम नाही, कारण उतरताना हेवी गाडी जरी असत ना तरी ती थोडी ॲव्हरेज स्पीडने उतरता. चढताना फक्त जर खंयचो गाडी मिळत तर ती हळूहळू चालता, मग आपल्या नाईलाजान पुढे जावचा लागता.
हेवी गाडी गोंधळ होता रे पूर्ण, ओव्हरटेक मार.
हां हो वा, इकडे आता धुका कमी होत चालला, पण कसं धुका वर जाता बघ, ह्याच बघूक मस्त मजा वाटतं.
हम्म.
आणि पाऊस पण हा बारीक बारीक, त्याच्यामुळे आपण खाली उतरलो ना. आणि इकडून आता बहुतेक वर्दळ चालू झाली आहे, जी हेवी गाडी असतात ते इकडून येतात, म्हणजे बसेस असतात जे पुणे बेंगलोर मार्गे जातात, म्हणजे गोव्याचे वगैरे.
अरे ते बघ धोंडे
येतो भाऊ येतो हो हो थांबतो थांबतो, आमका काही काही नाही.
धोंडे इले.
दगड पडल्यात होय.
पाऊस होतो नाही तर काढूक गावले.
हां मागणं येतच ना साफ करीतच ते करतले. गगनबावडा गगनबावडा टू तरळे आपण प्रवास करतो. याच्या पुढच्या भागात तुमका वैभववाडी टू तरळे या रोडचे अपडेट मिळणारच, तर ती व्हिडिओ देखील आपली नक्की बघा. याच्या पाठीमागच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुमका भुईबावडा घाटाचे अपडेट दिलेले होते, तर ती व्हिडिओ देखील बघा ज्यांका भुईबावडा घाटान प्रवास करूचा. वा, आता आपण सेवन ट्वेंटी मधून टेन एटी पी मध्ये गेलो. <laughs> रिझोल्युशन चेंज झाला बघा लगेच. हे हय खय थांबतात हे दगडांच्या खाली,
मूत्र विसर्जन करून थांबलो.
निसर्गाच्या हाकेला ओ देण्यासाठी थांबले. <laughs> पण इकडे रिटर्निंग वॉल वगैरे बघ ना कसा केल्याने आता एक वर्ष पूर्ण ह्यो घाट बंद होतो.
रस्तो कसो ठीक आहे, खड्डे नाही आहेत पण बाकी तसं क्वालिटी बुक गेलं तर काय नाही.
हा हो हो, ऍक्च्युली एवढं बंद ठेवून चांगलं व्यवस्थित अजून करू होय तो.
गाडी हलता बघ कशी ती. करू शकले असते पण ठीक आहे, पूर्णच खड्डे होते ते.
हम्म
आता ॲटलिस्ट आता हो रस्तो पूर्ण झालो ना, कॉन्क्रिटीकरण झाला, एक चार वर्ष तरी कंटिन्यू बघू
हा हो हा, तसे सहसा कॉन्क्रीटला काय होत नाही, फक्त आता कसा मेजर वरून काय लँडस्लाईड वगैरे झाला ना.
लँडस्लाईड किंवा असे वळणात जसं ट्रॅक्शन लागतं ना चाकांचा, ते बाय जरा हे खराब होऊ शकतं, त्याच्यात डांबर घालतात लगेच.
हा हो खराब होत. हा
हे बघ, हे कसलं हेवी आहे.
हे विमा किती डिगी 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 चाललो हा. ह्यो पण घाट साधारण दहा अकरा किलोमीटरचो असा. आता रस्तो चांगलो केल्यामुळे इकडून प्रवास करूक काय आपल्याक वाटत नाही एवढा. भारी. आपल्याक थांबाचो होता पण बाहेर पाऊस पडता त्याच्यामुळे ना आपण <laughs> थांबत उगाच भिजल्यावर ना कंटाळा यायला गाडीत बसा.
पाय बी ओले झाले काय.
पाय बिवाले झाले काय.
इकडचा तसा माझ्या मते ना तकडे जास्त त्यांनी खोदलेले नाही सर्व.
या बाजूकच
इकडे इली ते जास्त करून बघ,
नाही, तसं काहीच केलं नाही, फक्त कॉन्क्रिटीकरण केलं नाही.
फक्त कॉन्क्रीट.
रुंदीकरण नाहीच जाऊ का, ह्यो तसं रुंदच होतो ना पहिलो तुझा.
हा, पण तो रस्तो जरा तेव्हा अरुंद आम्ही म्हणजे माझ्या मते तो ना रस्तो कट झालेलो असतो रे. मग रस्तो मोठं पण हे हेवी गाडी जाऊन जाऊन कट झालो असतात तो.
हो, तर तेवढं फक्त रिपेअर केलं नाही, बाकी त्या बाजूक काय करूकच नाही.
हा हो, हे बघा हे असे बंद पडलेत, बंद पडलो अयो.
ह्या तसंच.
असे बंद पडले काय टेन्शन. आणि हेवी गाड्यांचा तर ह्याच होता ना प्रॉब्लेम, कारण पूर्ण एवढं त्यांका लोडिंगला येवचा लागता ना रे.
हम्म.
वा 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 वा, मस्त, अति सुंदर, मस्त वाटतं ना. अजून हा रे बारीक बारीक पाऊस, पाऊस जाणत नाही.
पाऊस हा बारीक.
हा
हे बघ, दिसले.
हा हो, हे काय पूर्ण स्पॉट येतो तोच. पण एक बरा झाला की ह्या म्हणजे वर्षभर बंद ठेवल्याने ना त्याच्यामुळे पूर्ण रस्त्याचा पॅच आधी कव्हर झालो.
हम्म. हो.
नाही तर अगोदर तो थोडं थोडं नुसती मलमपट्टी करायची
हो, चांगलं झालो का वरचो खराब झालो, वरचो चांगलो केल्याने का खालचो.
वरच. हो ताच ना, त्याच्यामुळे तो कधीच रस्तो असो ना पूर्ण चांगलो मिळायचो नाही, कधीच नाही मिळायचो.
हो,
मग ता एक बरा केला. आणि एका कसं तो भुईबावडा ऑप्शन असल्यामुळे हा फोंडाघाट नाही तो तो ह्या कसं करू शकत.
नाही करू शकत, बंद नाही ठेवू शकत.
हो, बंद नाही प्रॉपर करू शकत. फोंडाघाट बंद केला आणि किंवा तिकडची राधानगरी वगैरेची पूर्ण हे असं ना तर सगळं हे बघा रिटर्न वॉल बांधली ती भरली, पण त्याच्यावरनं ओव्हरफ्लो होऊन माती येली खाली.
आणि आणि हाईटची गरज आहे.
हो, पण आधी आधी हाईटची बांधली तरी पण शेवटी घोडा का बाडा याकच था.
एकच हिशोब.
हा, देवभूमि उत्तराखंड में आपका स्वागत है. <laughs> केदार घाटी में. होय सर का या यो या
असं वाटतं रिटर्निंग वॉलला खरो कशी काय तशीच बांधणी आहे का टिल्ट झालेली आहे का टिल्ट जाते.
हा, ती तशी तिकडेच साठी स्लोपिंग ठेवलं आणि ह्या आयसाचा तोडल्यानी बघ, पूर्ण तोडून घातल्यानी या.
हम्म.
हम्म, ह्यो सगळं पॅच पूर्णच काढल्याने तीन. ह्यो काय अजून मोठं करतले ते काय दिवसांनी. आता इथे चार दुकानं घालतले.
अति करूक जाऊ नको, हात इतक्या बस झाला, तोच फक्त मेंटेन करा.
हो, मेंटेन करा. रिटर्निंग वॉल छोटे छोटे घातले नाही अजून वाय जरा हाईट वाढवू हवी त्याची. पण आता इकडे खाली जरा थोडं मातीचं पोर्शन आहे, वरती जो होतो ना तो कातळाचो पोर्शन होतो, इकडे आता ना मातीचो पोर्शन आहे बहुतेक. त्याच्यामुळे इकडे ह्या काय बघ सर ह्या करतात रे, ते बार टाकतात बघ आतमध्ये, त्याका जाळी लावतले वाटता.
हम्म. होय.
पण माती काय रवतली होय त्या जाळीन, माका तरी नाही वाटत. एवढं वरतो मोठं डोंगर त्या जाळीवर काय रवतलो. भले तुम्ही किती पण आतमध्ये ते ड्रिल वगैरे रॉड टाकून त्याच्यावर जाळी लावा. इकडे आपल्या हेवी गाड्या खूप दिसल्यात ना, बहुतेक ट्रॅफिक हायनाच जातात.
हो.
जे बसेसवाले वगैरे आपले ते पण इकडूनच जातात. आणि मग ते पण एक शाळा घालतात, वैभववाडी टू तराळे रस्तो खराब आहे म्हणून ते वैभववाडीतून फोंड्यात जातात आणि फोंड्यातून मग उमरटमध्ये बाहेर पडतात. कळला सर्व्या? हां, आहे ना. काय माझ्या मते वैभववाडी टू फोंडा काहीतरी एक आठ नऊ नऊ दहा किलोमीटर असतात, पण तर त्यांका बरा पडता ना, तो रस्तो पण चांगलो असा आणि इकडनं खड्ड्यातून पण जाऊ नको वडी काढीत. इकडे खाली पण धुका हा, माकोडल्याला खालच्या साईडने धुका नसताला, हे बघ धुका वर वर जाता.
हम्म.
पण इकडे आता डोंगरांची हाईट कमी होत चालली आहे.
चला आता पोचलो आपण.
हो हो, आपण खाली इलो. पण एक गोष्ट मात्र त्या उत्तराखंडमध्ये प्रवास करून ना इकडे पण आता ती ना भीती वाटता, कारण ह्यो आता आपलो सह्याद्रीचो पट्टो हा ना तो पण वीक होत चाललो हा सर्व.
हम्म.
कारण बहुतेक ठिकाणी आता बघ पेपरमध्ये न्यूज असतात किंवा काय की हा
आपल्याकडे पण प्रमाण गावच्या गाव खाली दब दबलं जाणं म्हणजे असे प्रकार वाढलेले आहेत.
हो, ते ह्याच्यात झालेला ना एक दोन तीन तीन वर्षापूर्वी दिगवळ्यामध्ये रांजणवाडीत, इकडं पण डोंगर पूर्ण खाली इलेलो.
हम्म.
त्याच्यात एक घर आणि कोणतरी एक काहीतरी आजी कोणतरी वारलेली मेलेली त्याच्या खाली. त्या बघ सर खाली इला. तर ह्यो पण आता सध्या सेन्सिटिव्ह झोन होत चालले आहेत, कारण तसंच म्हणजे एकदम पूर्ण माणसानं अतिक्रमण तसा केला ना ना आता का पर्याय पण नाही काय दुसरं, काय करू शकतो तो दुसरं. तुम्ही जेवढे निसर्गात घुसतलास तेवढं निसर्ग तुमच्या घुसतलो.
हो.
पण या केल्याशिवाय पर्याय पण नाही.
नाही आता हा तेवढा खूप झाला, फक्त अति आता करूक जाता नाही, असा तेवढा मेंटेन करा बस.
हम्म. हो हां.
चला आपण ऑलमोस्ट आता इलो खाली पायथ्याशी. वाजलेत साडे दहा. हे बघ इकडे या करतात, ड्रिलिंग करतात. हे अशी ड्रिलिंग करणारे ना उत्तराखंडमध्ये एकदम सगळ्या ठिकाणी गावतात ना, ते तर वर्षभर ताच करत असतात.
होय.
ह्याच्यावर आता ते जाळी लावतले. जाळी लावून उपयोग काय हा, कारण माती ती येताच खाली मिळणे. तुम्ही किती पण काय पण करा, जर आडवे राहिलास ना तरी पण या नाही होत ना. <laughs> तर पडाचा आता पडतला. त्याचा ते धारली गावाचा बघितलास कसा झाला आता, एवढी डेव्हलपमेंट साईडने झाली.
डोंगरावर बिल्डिंग बांधलेली.
हो, आणि ते पण त्या नदीच्या बाजूकच सगळा सगळा घेऊन गेले. अगदी दोन माळ्यापर्यंत सगळं नुसतं ढिगार, मातीच माती.
किती माणसं गेली.
हो, आणि अक्षरशः म्हणजे असा कळला पण नाही त्यांका किती सेकंदात, दहा काय पंधरा सेकंदात गाव गायब.
तो ढगफुटीचा प्रकार आहे तो.
हो, आपल्याकडे तसं हे डोंगर कातळाचे होत म्हणून तेवढे ते थांबव थांबवतात. तिकडे मातीचे डोंगर ना रे, ते तर येतातच खाली. इकडे आपल्याकडे तरी कातळा, पण त्या ठिकाणी बघा समोरच थोडी माती आणि आहे. तर हे जास्त एकदम हेवी पाऊस झालो की त्या खाली येता. रमलं. अरे इकडे गटार आधी केला नाही बाबा साईडीने. अगोदर पूर्ण रस्त्यावरनच पाणी व्हावायचं माहिती आहे सर्व आहे ना.
हो, म्हणून रस्ते बाद झाले.
हम्म. आता ही गटारा वगैरे केल्यामुळे पाणी नी अकडनं येत नाही. मस्त आपण ऑलमोस्ट पंधरा मिनिटात घाट उतरलो होते, पण सावकाश सावकाश असं म्हणून काही जण उतरतात दहा मिनिटात साफ करून. टरक चालले टरक, चिऱ्याचे टरक.
आता हे वर्षभर खाणी चालू असतात ना?
हो, आता वर्षभर. आता ते काय करतात, पावसाळा झाला, पावसाळा सुरू झालो ना की ते वरच्या पट्ट्यात घेतात खण मारू.
हां.
उन्हाळ्यापासून ते खाली असतात खड्ड्यात. मग आता वरचो दगड काढू घेतात, म्हणजे पाणी त्याच्या साठत नाही ना रे.
हां.
आणि ते इलेक्ट्रिक मोटर वगैरे त्यांका काय, त्याने काय प्लास्टिक बिस्टिक घातल्याने काय चालवतात गरगरा. फक्त एकदमच हेवी पाऊस असतात तेव्हा नाही काम करूक मिळत.
हो, मी धन्याक विचारलंय, पहिला पहिला कसा बंद करीत ना ते, तर म्हणता अरे आता वर्षभर चालू राहतो.
हम्म. हो हो हो.
<coughs> चला आपण आता भुई करुळ घाटाच्या पायथ्याशी आहे. देवगड पुणे आमच्याकडची गाडी.
हम्म.
हा कसलो सुसाट चालला तो घाटात ना.
गाडीच बघ, गाडीची बघ, हे बघ कशी आहे ती.
हा नवीन गाडी आहे ना ती.
नवीन जबरदस्त शाप भंगार करून ठेवतले
हा पोशाख आपल्याकडची एवढे भंगार नाही करत.
काम. हम्म.
आपल्याकडची त्यातल्या त्यात ना जरा चांगली काळजी घेतात अगदी.
घेऊकच येणार त्याच्यावर तुमचा पोट असा कशी चालवणार का?
हो हा अगदी गाडी धुण्यापासून ते त्याचं मेंटेनन्स म्हणजे जे आपल्याकडचे वर्कशॉप असतात ना ते पण ना व्यवस्थित ह्या करतात.
हम्म.
म्हणून आपल्याकडच्या गाडी टाकाटाक असतात. आता इकडे बाकीच्या ठिकाणचे बघितलं ना गाडी, अरे ते बसवत नाही त्या गाडी आहेत.
हो.
एक तर सगळीकडे ते एकदम तंबाखू बिंबाखू पाना खाऊन थुकलेला असता लाल लाल, आणि त्यांचे सीट बीट सगळा नसता अशा. आपल्याकडेच जरा थोडे चांगली कंडिशनमध्ये तुमका एस टी महामंडळाचे बसेस दिसतील. चला येलो आपण खाली. आता पुढे असतो लो चेक पोस्ट. थांबतो काय कशा रे.
हम्म. नाही फोटो घे.
तर मंडळी घाट उतरान आपण आता खाली इलो. घाटाची कंडिशन तर खूप चांगली असा, मस्त संपूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेला असा घाटाचा, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. फक्त जास्त धुका असताना एकदम जास्त पाऊस असतो त्यावेळी फक्त जरा सांभाळून प्रवास करा या या घाटातून. गगनबावडा स्टँड ते घाटाचा जो स्टार्टिंग पॉईंट आहे खिंड, तर त्या खिंडीपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुमका एकदम खराब रस्तो म्हणजे अगदी रस्तोच नाही आहे, खडी फक्त टाकलेली आहे, त्याच्यावरनं प्रवास करूचो लागता. तिथून मग पुढे एकदम रस्तो चांगलो आहे. काही ठिकाणी दगड वगैरे दरडी कोसळत असतात, त्या नॉर्मल आता आता सगळीकडेच होता, त्याच्यामुळे ते सगळे अपडेट घेऊन या ठिकाणाहून तुम्ही प्रवास करू शकता. इकडून पुढे आता आपण वैभववाडी टू तरळे या रोडचे आपण अपडेट घेणार आहोत. जे प्रवासी असतात जे पुणे बेंगलोर हायवेवरून कोल्हापूर ग गगनबावडा करत वैभववाडीत येणार असतात आणि तिकडून पुढे काही कणकवली कुडाळ जायचं असतात, तर त्यांका एक बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही वैभववाडीत इल्यानंतर वैभववाडीतून एक फोंड्यात रस्तो जाता, तर त्या फोंड्या रस्त्यान प्रवास करा. तिकडून तुम्ही फोंड्यामध्ये गेलास की सी एन जी पंपाच्या पाठीमागे तिकडे बाहेर पडतास आणि तिकडून मग हुमरटवरून तुम्ही पुढे कणकवली कुडाळ मालवण वगैरे जाऊ शकतास. तरी देखील आपण आता पुढच्या भागामध्ये तुमका वैभववाडी टू तरळे या ठिकाणचे अपडेट देणार आहोत. म्हणजे जे देवगड वैभववाडी विजयदुर्ग जाणारे जे सर्व भाविक असले तर त्यांका ते उपयोगाचे येतील, किंवा तुम्ही पण जर तुमका कंडिशन चांगली वाटली तर त्या ठिकाणून देखील तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तर याच्या पुढच्या भागात आपण अपडेट घेतलो वैभववाडी टू तरळे या भागाची, तर ती व्हिडिओ नक्की बघा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. असेच कोकणातील रस्त्यांच्या अपडेटचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असणार आहोत, तर त्याच्यासाठी आपला Suvarna Kokan vlog YouTube channel subscribe करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.